हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण 28 साईजचं कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग इथे बघणार आहोत. अगदी स्टेप बाय स्टेप आणि महत्त्वाच्या टिप्ससोबत तुम्हाला मी हे कटिंग दाखवणार आहे. खूप लहान साईज आहे, त्यामुळे कोणत्या पद्धतीने आपण कटिंग केलं पाहिजे हे तुम्हाला अगदी सविस्तर पुढे दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ प्लीज स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. इथे मी फ्रंट नेक आणि बॅक नेक सोबत कटिंग करणार आहे, त्यासाठी इथे मी डबल पेपर घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं, आपला टाइम खूप वाचतो, आपल्याला बॅक नेकसाठी पुन्हा मापे टाकावी लागत नाहीत. ओके, पहिल्यांदा आपण पूर्ण उंची इथे घेणार आहोत. ब्लाऊजची जेवढी पण तुमची पूर्ण उंची असेल प्लस तुम्हाला 1 इंच इथे घ्यायचं आहे. ओके, इथे मी 12.5 इंच पूर्ण उंची घेतलेली आहे, प्लस 1 इंच घेणार आहे आणि 13.5 इंचावरती इथे मार्किंग करणार आहे. तुमची जेवढी पण ब्लाऊजची पूर्ण उंची असेल प्लस तुम्हाला 1 इंच घ्यायचं आहे. आलं लक्षात? तर ते मी 13.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि सेमच मार्किंग मी ह्या साईडला सुद्धा करून घेणार आहे आणि पटीने सरळ लाईन इथे आखून घ्यायची आहे. खालचा जो एक्स्ट्रा पेपर आहे तो लगेच मी कट करून घेणार आहे, जेणेकरून मापे टाकायला आपल्याला अगदी सोपं जाईल. तर बघा, पहिल्यांदा आपण इथे पूर्ण उंचीचं माप टाकून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला शोल्डरचं माप टाकून घ्यायचं आहे. ओके, आता शोल्डरचं माप टाकताना तुमचा मागील गळा किती इंचचा आहे त्यानुसार तुम्हाला इथे शोल्डर घ्यायचा आहे. ओके, इथे मी 9.5 इंच मागील गळा घेतलेला आहे, त्यामुळे इथे शोल्डर मी 5 इंचावरती टाकलेला आहे. तुम्हाला जर तसं समजत नसेल तर तुम्ही डायरेक्ट 5 इंच शोल्डर टाकू शकता, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आता यानंतर आपल्याला शोल्डर पट्टीचं माप टाकून घ्यायचं आहे. मी 2.5 इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि 3 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर बघा, आपण शोल्डरचं माप टाकलं, शोल्डर पट्टीचं माप टाकलं. आता शोल्डर पट्टीच्या तिथूनच आपल्याला क्रॉसमध्ये पुढील गळ्याची उंची टाकायची आहे. ओके, इथे 6 इंचावरती पुढील गळ्याची उंची टाकलेली आहे आणि पुढील गळ्याची रुंदी मी 2.5 इंचावरती घेतलेली आहे. ओके, आणि या पद्धतीने बघा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता बॉक्स तयार करून घेतल्यानंतर आपल्याला पुढील गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. कॉमनली आपण राऊंड शेप देत असतो, म्हणजे गोल शेप देत असतो, तर इथे मी गोल शेप देऊन घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला मुंडा खोलीचं माप टाकून घ्यायचं आहे. 28 साईज आहे, 28 साईजला आपण मुंडा खोली 5.5 इंच टाकत असतो, तर इथे मी 5.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता वरती जे आपण शोल्डरचं माप 5 इंच टाकलेलं आहे तेच माप मी खाली टाकलेलं आहे, जेणेकरून मुंडा खोलीची जी लाईन आहे आपली ती अगदी सरळ येईल, त्यासाठी हे मार्किंग आवश्यक आहे. तर बघा, इथे मी पटीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला छाती घेराचं माप टाकून घ्यायचं आहे. तर छाती घेराचं माप टाकताना आपण काय करतो, छाती घेराचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो, बरोबर. आता इथे आपण 28 साईज घेतलेली आहे, 28चा चौथा भाग येतो 7 इंच, 7 चौक 28 प्लस इथे तुम्ही 1.5 इंच किंवा 2 इंच सुद्धा घेऊ शकता, जसं तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही इथे मार्जिन वाढवू शकता. इथे मी 2 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे, बरोबर.
आता हे जे मुंडा खोलीचं माप आपण टाकलेलं आहे 5.5 इंच, तेच माप मी ह्या साईडला सुद्धा टाकून घेणार आहे, जेणेकरून आपली छाती घेराची जी लाईन आहे ती अगदी स्ट्रेट येईल. ओके, आणि बघा मग या पद्धतीने पट्टीने सरळ लाईन इथे मी आखून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला कमर घेराचं माप टाकून घ्यायचं आहे. ओके, तुमचा जेवढा पण कमर घेर असेल तेवढा तुम्ही इथे टाकायचा आहे, प्लस तुम्ही 2.5 इंच शिलाई मार्जिन घेऊ शकता. इथे मी 26 कमर घेर घेतलेला आहे, 26चा चौथा भाग येतो 6.5 इंच, प्लस इथे मी 2.5 इंच घेणार आहे. किती? 2.5 इंच घेणार आहे. ओके, आणि बघा मग छाती घेराचा आणि कमर घेराचा पॉईंट आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आलं लक्षात? आता यानंतर आपल्याला 1-1 इंचाचं इथे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, आणि इथे सुद्धा आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा सेप देण्यासाठी मार्किंग करायचं आहे. तर ह्या पॉईंटपासून बघा मी 0.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. किती? 0.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि या पद्धतीने बघा पट्टीने तिरकी लाईन जोडून घेतली. आता लक्षात घ्या, 0.75 इंचावरती इथे मी मार्किंग केलेलं आहे पुढील मुंड्याचा सेप देण्यासाठी आणि ह्या पॉईंटपासून इकडे बघा 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे मागील मुंड्याचा सेप देण्यासाठी. बरोबर आलं लक्षात? पुढील मुंड्याचा सेप देण्यासाठी 0.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि मागील मुंड्याचा सेप देण्यासाठी 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि बघा मग या पद्धतीने आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. बघा पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप आपल्याला या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथून 0.75 इंच आणि इथून 1 इंचावरती मार्किंग करून पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप इथे मी देऊन घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला योगपट्टीची मापे टाकून घ्यायची आहेत. तर योगपट्टीची मापे टाकण्यासाठी आपल्याला दोन्ही साईडला 2.5-2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, दोन्ही साईडला 2.5-2.5 इंचावरती मार्किंग केलं. आता ह्या साईडला बघा वरती आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे. ते का घ्यायचं आहे तुम्हाला पुढे सांगते. जिथे जिथे आपण 2.5 इंच घेतलेलं आहे तिथे आपल्याला या पद्धतीने पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा छाती घेराचा 10वा भाग प्लस पाव ते अर्धा इंच घ्यायचा आहे. आता 28चा 10वा भाग किती येतो? 2.75 इंच, बरोबर. 2.75 इंच प्लस पाव किंवा अर्धा इंच तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे मी 2.75 इंच प्लस पाव इंच घेणार आहे, म्हणजेच 3 इंचावरती इथे मार्किंग करायचं आहे, बरोबर. आता इथून आपल्याला या पद्धतीने बघा योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा आपण जे वरती 1 इंच घेतलेलं होतं ते आपण योगपट्टीचा शेप देण्यासाठी घेतलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपण इथे योगपट्टीचा शेप देऊन घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला कटोरीच्या साईड पार्टचं मार्किंग करायचं आहे. 28 साईज आहे, 28 साईजला आपण इथे 2.5 इंचावरती मार्किंग करत असतो, बरोबर. तर इथे मी 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता वरून आपल्याला 5, 5.25 किंवा 5.5 इंचापर्यंत मार्किंग करायचं आहे. डिपेंड आहे की तुमचा पुढील गळा किती इंचाचा आहे. तुम्हाला जर तसं मार्किंग करता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट खालून अर्धा इंचावरती मार्किंग करू शकता या पद्धतीने. ओके, सेमच येणार आहे. आणि बघा मग आपल्याला काय करायचं आहे, हे जे 2 पॉईंट आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत.
बघा या पद्धतीने हे दोन पॉईंट आपल्याला जोडायचे आहेत. तर बघा आपण काय केलं, आपण इथे 2.5 इंचावरती कटोरीच्या साईड पार्टचं मार्किंग केलेलं आहे आणि वरून आपण 5, 5.25 किंवा 5.5 इंचापर्यंत मार्किंग करू शकतो किंवा आपण खालून अर्धा इंच वरती घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. आता यानंतर आपण काय केलं, हे दोन पॉईंट जोडून घेतलेले आहेत. आता लक्षात घ्या, हे दोन पॉईंट जोडताना तुमचा पॉईंट सेंटर पॉईंट जो आहे तो कुठेही येऊ शकतो, त्याने काहीही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, आता त्या सेंटर पॉईंटमधून आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. किती? 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, आपण हे दोन पॉईंट जोडून घेतले. आता जोडून घेतल्यानंतर आपल्याला जो सेंटर पॉईंट मिळालेला आहे त्या सेंटर पॉईंटमधून आपण बघा या पद्धतीने 1.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. किती? 1.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता आपल्याला कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. पण कटोरीचा शेप देण्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पाव इंच वरती किंवा पाव इंच खाली झालं तर काहीही फरक पडत नाही. तुमचा कटोरीचा शेप जो आहे तो कोणत्या पॉईंटमधून येत आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि त्यातून तुम्हाला शेप देऊन घ्यायचा आहे. बस एवढंच लक्षात ठेवायचं आहे. पाव इंच खाली झालं, पाव इंच वरती झालं, काहीही फरक पडत नाही. ओके, आता बघा मग या पद्धतीने आपल्याला कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, तर आपला सेंटर पॉईंटमधूनच कटोरीचा शेप इथे बरोबर आलेला आहे, तर मी तिथूनच घेतलेला आहे. ओके, तर बघा मग या पद्धतीने आपण अगदी परफेक्ट कटोरीचा शेप देऊन घेतलेला आहे. तर बघा मग आपण फ्रंट नेकची मापे सर्व टाकून घेतलेले आहेत. आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. तर बघा मग अगदी कडेने इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे. आता शोल्डरच्या तिथे आपल्याला या पद्धतीने कट मारून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण जे 1-1 इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तिथे सुद्धा मी कट मारून घेतलेले आहेत. आता हे दोन पार्ट मी सेपरेट करून घेतलेले आहेत बघा या पद्धतीने. आता बॅक पार्ट आपण साईडला ठेवून घेऊया आणि फ्रंट पार्टचं कटिंग करून घेऊया. तर बघा मग या पद्धतीने पुढील गळ्याचा शेप मी कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मुंडासुद्धा मी कट करून घेतलेला आहे आणि योगपट्टीसुद्धा मी सेपरेट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर कटोरीसुद्धा मी या पद्धतीने कट करून घेतलेली आहे. ओके, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो कटोरीचा साईड पार्ट आहे तो ज्यावेळेस तुम्ही अस्तरवरती ठेवाल त्यावेळेस तुम्हाला हा भाग बघा या पद्धतीने इथून इथपर्यंत पाव ते अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. कटोरीचा साईड पार्ट का वाढवून घ्यायचा हे तुम्हाला सांगते. ज्यावेळेस तुम्ही कटोरी साईड पार्टला जोडाल बघा या पद्धतीने, त्यावेळेस तुम्हाला मार्जिन कमी पडू नये त्यासाठी तुम्हाला हा भाग वाढवून घ्यायचा आहे किंवा कटोरीमधलं आणि साईड पार्टमधलं जे अंतर आहे ते कमी होऊ नये त्यासाठी तुम्हाला हा पार्ट अस्तरवरती वाढवायचा आहे. ओके, लक्षात राहील? तर नक्की हा पार्ट अस्तरवरती वाढवून घ्यायचा आहे. बघा मग या पद्धतीने आपण फ्रंट नेक कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण बॅक नेकची मापे टाकून घेऊया.
आपण फ्रंट नेकला 1-1 इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं होतं, तिथे कट मारले होते, बरोबर. तिथे बघा या पद्धतीने पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता यानंतर बघा आपण शोल्डरच्या तिथे सुद्धा कट मारला होता, तिथूनच क्रॉसमध्ये आपल्याला मागील गळ्याची उंची टाकायची आहे. तर इथे मी 9.5 इंचावरती मागील गळ्याची उंची टाकलेली आहे आणि 2.5 इंचावरती मागील गळ्याची रुंदी टाकलेली आहे. तुम्हाला जेवढी रुंदी हवी आहे तेवढी तुम्ही इथे घेऊ शकता किंवा तुमची जेवढी मागील गळ्याची उंची आहे तेवढी तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे आणि या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता इथे मी राऊंड शेप देऊन घेत आहे, तुम्ही तुम्हाला हवा तसा इथे शेप देऊ शकता, बरोबर. तर इथे मी राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला टक्सची मापे टाकायची आहेत, बरोबर. त्यासाठी काय करायचं आहे, हे जे 1 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ते सोडून आपल्याला टक्सची मापे टाकायची आहेत. तर बघा मग या पद्धतीने टेप आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे आणि तिथूनच आपल्याला वरती टक्सची उंची टाकायची आहे. ओके, इथे मी 4 इंचावरती टक्सची उंची टाकलेली आहे आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. आता टक्स टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे मी 4 इंचावरती टक्सची उंची टाकलेली आहे, बरोबर. मी माझ्या मागील गळ्याच्या उंचीनुसार इथे टक्सची उंची टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या मागील गळ्याच्या उंचीनुसार इथे टक्सची उंची टाकून घ्यायची आहे. ओके, तर बघा मग अगदी कमी वेळात आपण बॅकनेकची मापे टाकून घेतलेली आहेत. त्यामुळे मी सांगत असते फ्रंट नेक आणि बॅकनेक सोबत कटिंग करायचा म्हणजे आपला टाईम खूप वाचतो, बॅकनेकला पुन्हा पुन्हा मापे टाकावी लागत नाहीत, बरोबर. आणि बघा मग या पद्धतीने मागील गळ्याचा शेप इथे मी कट करून घेत आहे. तर बघा मग या पद्धतीने आपण बॅकनेक कट करून घेतलेला आहे. आता यानंतर आपण बाहीची मापे टाकून घेऊया. बाहीची मापे टाकल्यानंतर आपण कटोरीसुद्धा वाढवून घेणार आहोत. ओके, तर बघा बाहीची मापे टाकण्यासाठी इथे मी फोल्ड पेपर घेतलेला आहे, म्हणजे डबल पेपर घेतलेला आहे. आता बंद बाजूकडून आपल्याला बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. जेवढी पण तुमची बाहीची उंची असेल तेवढी तुम्हाला इथे घ्यायची आहे. इथे मी 4 इंच बाहीची उंची घेतलेली आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि 4.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ह्या साईडला सुद्धा 4.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला बाहीची घडी काढायची आहे, बरोबर. आता बाहीची घडी कशी काढायची तुम्हाला सोपी ट्रिक सांगते. आपण छाती घेराचा चौथा भाग प्लस 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर बघा 7 इंच प्लस 2 इंच म्हणजे किती होतं, 9 इंच. तर 9 इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे, तर किती येतं, 8.5 इंच. ओके, तर 8.5 इंच ही बाहीची घडी येणार आहे. सपोज तुम्ही 7 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तर तुम्हाला 7 इंच प्लस 1.5 इंच घ्यायचं आहे, तर किती येतं, 8.5 इंच, बरोबर. 8.5 इंचातून तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचं आहे म्हणजे किती येणार, 8 इंच. तर तुमची बाहीची घडी ही 8 इंच येणार आहे. केव्हा, ज्यावेळेस तुम्ही 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल, बरोबर. तर बघा मग 8.5 इंचावरती इथे मी बाहीची घडी टाकून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. तर आपण बाहीची उंची 4 इंच घेतलेली आहे, तर 4च्या निम्म करायचं किती येतं 2 इंच, तर 2-2 इंचावरती आपल्याला दोन्ही साईडला कॅपा टाकून घ्यायची आहे. आणि बघा मग या पद्धतीने पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. दंडघेराच्या निम्मे प्लस आपण इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो. तर बघा मग इथे मी दंडघेर घेतलेला आहे 4 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तुमचा जेवढा पण दंडघेर असेल तेवढा तुम्हाला इथे घ्यायचा आहे. लक्षात राहू द्या, दंडघेराच्या निम्मे तुम्हाला घ्यायचा आहे, म्हणजेच दंडघेराचा निम्मा भाग तुम्हाला घ्यायचा आहे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, आणि बघा मग आता आपल्याला काय करायचं आहे, 1 इंचावरती मार्किंग करून आपल्याला ह्या लाईनचा इथे मध्य काढायचा आहे आणि मध्यापासून वरती पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता ह्या लाईनीचे 3 समान भाग करून घ्यायचे आहेत बघा या पद्धतीने. ओके, आता ह्या पॉईंटमधून आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा मग या पद्धतीने मुंड्याचे शेप देऊन घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला बाहीचं कटिंग मी थोडंसं फास्ट दाखवलेलं आहे, कारण बाही कटिंगचे खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. अगदी सविस्तर पद्धतीने मी तुम्हाला बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला जर परफेक्ट बाहीचं कटिंग करता येत नसेल तर ते व्हिडिओ जाऊन बघा, अगदी परफेक्ट तुम्हाला बाहीचं कटिंग करता येणार आहे. हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी तुम्हाला सविस्तर मला सांगता येणार नाही. तुम्ही बाकीचे व्हिडिओज बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण परफेक्ट बाहीचं कटिंग कशा पद्धतीने करू शकतो. ओके, तर बघा मग या पद्धतीने मी मुंड्याचा शेप कट करून घेत आहे. तर बघा मग या पद्धतीने आपण अगदी सोपी पद्धत इथे बाही कटिंगची बघितलेली आहे. आता यानंतर आपण कटोरी वाढवून घेणार आहोत. कटोरी वाढवण्यासाठी इथे मी एक पेपर घेतलेला आहे. आता ह्या पेपरवरती आपल्याला बेसिक कटोरी जी आहे ती ठेवून घ्यायची आहे आणि आहे तशी आखून घ्यायची आहे. ओके, आपल्याला फक्त कटोरी आहे तशी आखून घ्यायची आहे. तर बघा त्यासाठी इथे मी पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे आणि कटोरी व्यवस्थित ठेवून आपल्याला आहे तशी आखून घ्यायची आहे. तर बघा मग या पद्धतीने मी कटोरी आहे तशी आखून घेतलेली आहे. कटोरी आखून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, कटोरी आपल्याला या पद्धतीने पाव ते अर्धा इंच वाढवून घ्यायची आहे. किती? पाव ते अर्धा इंच वाढवायचे आहे. आता लक्षात घ्या, तुम्ही साईड पार्टला कटोरी जोडताना किती इंचावरती जोडत आहात त्यानुसार तुम्हाला हे मार्जिन वाढवायचं असतं. ओके, इथे मी पाव ते अर्धा इंच वाढवून घेत असते. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण हे पाव ते अर्धा इंच का वाढवतो ते तुम्हाला सांगते. तुम्हाला आधीच सांगितलं, कटोरीचा साईड पार्ट अस्तरती ठेवल्यानंतर तुम्हाला पाव ते अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला कटोरीसुद्धा बघा पाव ते अर्धा इंच वाढवायची आहे. हे का, ज्यावेळेस तुम्ही साईड पार्टला कटोरी जोडाल त्यावेळेस तुम्हाला मार्जिन कमी पडू नये त्यासाठी तुम्हाला कटोरीचा साईड पार्ट अस्तरवरती वाढवायचा आहे आणि कटोरी वाढवताना तुम्हाला हा पार्ट वाढवून घ्यायचा आहे. ओके, लक्षात राहील. आता यानंतर आपल्याला बघा इथून 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. लहान साईज आहे त्यामुळे इथे मी 1 इंच घेतलेला आहे आणि हे 2 पॉईंट बघा आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत.
आता ही जी लाईन आहे त्या लाईनीचा मध्य आपल्याला इथे काढायचा आहे. ओके, तर बघा मग टेप या पद्धतीने सरळ ठेवायचा आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. आता तिथूनच खाली आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता हे जे आपण 1 इंच घेतलेलं आहे तेच माप आपल्याला खाली टाकून घ्यायचं आहे. बघा ह्या पॉईंटपासून खाली 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, आता लक्षात घ्या इथून पाव इंच खाली आणि इथून सुद्धा पाव इंच खाली या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे आणि हे 2 पॉईंट बघा आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. ओके, तर बघा मग आपण या पद्धतीने कटोरी वाढवून घेतलेली आहे. आता आपल्याला टक्सची रुंदी टाकायची आहे, म्हणजे डाच रुंदी टाकायची आहे. तर ती किती टाकायची, आपण 1-1 इंच जे घेतलेलं आहे तेच माप आपल्याला दोन्ही साईडला 1-1 इंच टाकून घ्यायचं आहे. ओके, तर बघा मग या पद्धतीने आपण डाच रुंदीसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि अगदी परफेक्ट आपण कटोरी इथे वाढवून घेतलेली आहे. आपण याचं कटिंग करून घेऊया. तुम्हाला जर अगदी कोणत्याही साईजची कटोरी वाढवायला शिकायचं असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे, अगदी डिटेलमध्ये तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे तुम्ही अगदी कोणत्याही मापाची कटोरी वाढवू शकता अगदी इझिली. ओके, तर तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा, म्हणजे तुम्हाला अगदी कोणत्याही मापाची कटोरी वाढवता येईल. तर बघा मग या पद्धतीने आपण टक्स टाकत असतो. तर बघा मग या पद्धतीने फोल्ड केल्यानंतर एक लाईन वरती आणि एक लाईन खाली झालेली आहे, तरीसुद्धा काहीही फरक पडत नाही. आपण ज्यावेळेस टक्स टाकतो त्यावेळेस खालची लाईन अगदी सरळ येते. बघा या पद्धतीने आपण टक्स टाकतो. ओके, टक्स मी इथे फोल्ड केलेला आहे, इथे एक पिन लावून घेते म्हणजे व्यवस्थित ते सेक्युअर होईल. आता तुम्ही बघू शकता खालची लाईन अगदीच सरळ आलेली आहे, कुठेही वाकडी तिकडी झालेली नाही, अगदी स्ट्रेट आलेली आहे. ओके, तर बघा मग या पद्धतीने आपण कटोरीचा टक्स टाकत असतो. आता लक्षात घ्या, साईड पार्टपेक्षा कटोरी ही अर्धा ते पाऊण इंच जास्त असते आणि ती असायलाच पाहिजे, त्यावेळेसच तुमची कटोरी ही अगदी परफेक्ट फिटिंगला बसते. ओके, तर बघा मग आपण या पद्धतीने कटिंग करून घेतलेलं आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण फ्रंट नेकचं, बॅक नेकचं आणि बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी हे कटिंग दाखवलेलं आहे. माझी कटिंगची पद्धत तुम्हाला समजते की नाही हे प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतात. पुन्हा भेटूया असेच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.